नमस्कार. शालेय शैक्षणिक उपक्रमांतर्गत परिसर भेट हा एक उपक्रम शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी Raigad जिल्हा परिषद शाळा दहिवली नीड, Raigad जिल्हा परिषद शाळा शिरसे आणि Raigad जिल्हा परिषद शाळा मोहिली या प्राथमिक शाळा यात सहभागी झाल्या होत्या. Karjat तालुक्यातील तालुक्याच्या ठिकाणाहून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या वरई गावातील एमराल्ड लॉन्स पाईनवूड रिसॉर्ट हे आमच्या परिसर भेटीचं ठिकाण होतं. सकाळी 9:45च्या सुमारास आम्ही आपापल्या शाळेची मुले घेऊन तेथे पोहोचलो. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केला आणि आमची बच्चे कंपनी अक्षरशः हरखून गेली. आतील खेळाचे साहित्य त्यांना खुणावू लागले, आपल्याकडे बोलावू लागले, परंतु अल्पोपहारासाठी आम्ही त्यांना थोपवून ठेवले होते. अल्पोपहार देऊन आम्ही मुलांना मुक्त केले आणि मुले चुंबकाने आकृष्ट करावे त्याप्रमाणे खेळाच्या एकेका साहित्याकडे खेचली गेली. Commando net climbing, tyre climbing, net walking, rope walking, नेमबाजी, झोपाळे, सीसॉ, घसरगुंड्या, एक ना अनेक. इथे जाऊ का तिथे, यावर चढू की त्यावरून चालू की त्यावरून घसरू, असे मुलांना झाले. आम्हा शिक्षकांचीही तीच अवस्था. मुलांसोबत आम्हीही अगदी लहान होऊन खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. आणि इतक्या प्रकारे खेळूनही राहून राहून ज्याचं आकर्षण वाटत होतं तिथं जाण्याची वेळ आली. हो, निळाशार पाण्याने भरलेले ते स्विमिंग पूल आल्यापासून आम्हाला खुणावत होते. Rain dancing, sliding with water, swimming pool तरी किती, एकातून दुसऱ्यात, दुसऱ्यातून तिसऱ्यात, घसरगुंडीवरून वेगाने सरकत यावं आणि सूर मारावा तसं पाण्यात विरून जावं. सोबत संगीताची साथ, धमाल धमाल आणि केवळ धमालच. यात विशेष आकर्षण म्हणजे उंचावरील पाण्याचं पालथं पडणं आणि ते योग्य वेळी आपल्या अंगावर झेलणं. मुलांसाठी आणि आम्हा सर्वांसाठीच अतिशय छान, सुंदर, अप्रतिम. पोहण्याचा मनमुराद आनंद लुटल्यानंतर आम्ही भोजनाचा आस्वाद घेतला. छोले, पुरी, वरण भात, फ्राईम्स आणि गुलाबजाम असा मस्त बेत. मुले पोट भरून जेवली. जेवण झाल्यावर लगेचच बाजूला सुरू असणाऱ्या जादूच्या प्रयोगांचा मुलांनी आस्वाद घेतला. तिथून पुन्हा सगळे खेळाकडे वळले. ट्रेनची सफारी, तिथून हेलिकॉप्टरची आकाश सफारी आणि त्यातून आकाश पाळणा. आमची बच्चे कंपनी एकदम खुश.
खेळता खेळता दिवस कधी संपला समजलेही नाही. घरी परतण्याची वेळ झाली, पण मुलांचा पाय काही निघत नव्हता. शेवटी नाईलाजाने मुलांच्या परतीच्या रांगा तयार झाल्या आणि घरी जाता जाता पुन्हा एकदा रिसॉर्टच्या वतीने मुलांना कुकीजच्या रूपात खाऊ देण्यात आला. सकाळी रिसॉर्टमध्ये एंट्री केल्यापासून सायंकाळी एक्झिट करेपर्यंत पायनवूड रिसॉर्टचा स्टाफ पूर्णपणे आमच्या मुलांच्या सोबत होता. मुलांना प्रत्येक खेळाचा आनंद मिळावा म्हणून प्रत्येक ठिकाणी मुलांना गाईड करत होता. आपल्या आईवडिलांसोबत अशा ठिकाणी जाऊ न शकणाऱ्या या आमच्या मुलांना आजचा दिवस चिरकाल स्मरणात राहील असा होता. आमच्या मुलांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता अत्यंत वाजवी दरात अत्यंत उत्कृष्ट सेवा पुरवण्याबद्दल पायनवूड रिसॉर्टचे मालक, व्यवस्थापक आणि सर्व स्टाफचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. आमचे केंद्रीय मुख्याध्यापक श्री विनायक पाटील सर आणि आम्हा सर्व शिक्षक वृंदाकडून पायनवूड रिसॉर्ट टीमला मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. आम्हाला आणि आमच्या मुलांना हे अविस्मरणीय क्षण देण्याचे खूप मोठे श्रेय जाते आमचे सहकारी शिक्षक दहिवली नीड शाळेचे उपशिक्षक श्री शिवाजी हरिभाऊ जाधव यांना. खूप खूप धन्यवाद जाधव सर. पुन्हा आपण याच रिसॉर्टला यायचे अशी कमिटमेंट करत सर्व मुले आणि आम्ही सारे शिक्षक खूप साऱ्या गोड आठवणी आपल्यासोबत घेऊन आपापल्या घरी परतलो.